Uddhav ठाकरेंनी आज विजयी आमदारांची बैठक बोलावली आहे. Uddhav Thackeray विजयी आमदारांशी चर्चा करणार आहेत. महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात चर्चेची शक्यता आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला पराभव पत्करावा लागला. जेवढ्या जागा Uddhav Thackeray यांच्या जिंकून आलेल्या आहेत त्या सगळ्या आमदारांशी आज Uddhav Thackeray चर्चा करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मनोज, विधानसभा निवडणुका झालेल्या आहेत, मात्र आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पण येऊ घातलेल्या आहेत आणि या पार्श्वभूमीवर आता जे आमदार विजयी झालेले आहेत Uddhav Thackeray गटाचे, त्यांची आज चर्चा, त्यांची आज बैठक होणार आहे. Uddhav Thackeray ती घेणार आहेत. काय अधिकची माहिती?
नक्कीच जान्हवी, आपण मिळत आज Uddhav Thackeray गटाकडून बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि ही बैठक आपण मिळत 11:30 वाजता बोलवण्यात आलेली आहे. मातोश्री या Uddhav Thackeray यांच्या निवासस्थानी ही बैठक बोलवण्यात असून 11:30 वाजता या बैठकीला सुरुवात होईल आणि आपण बघितलं तर जो विधानसभेची निवडणूक झाली त्यामध्ये जो पराभव पत्करावा लागलेला आहे त्यानंतर चर्चा देखील केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर आता काही महिन्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागतील आणि त्या संदर्भात देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आणि या बैठकीचे सर्व जे विजयी आमदार आहेत त्यांना देखील बोलवण्यात आलेलं आहे. आणि त्यामध्ये आपण बघितलं जी आता विधानसभेचे निकाल लागले आहेत तो निकाल पुन्हा एकदा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये लागू नये यासाठी आता Uddhav ठाकरेंकडून तयारी केली जाते आणि त्या संदर्भात आज देखील बैठक बोलवण्यात आली. या बैठकीमध्ये देखील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत चर्चा देखील केली जाणार आहे.
अगदीच मनोज, आणखी एका बैठकीसंदर्भात तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे, असे जोडलेले रहा.